हाय फ्रेंड्स, आज आपण तीन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. एकदम चविष्ट, खायला एकदम मस्त अशा. सर्वप्रथम आपण एक वाटी खोबरं घेतलं आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेत. तुम्हाला जर किसायचं असेल तर तुम्ही किसू शकता, माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी त्याचे तुकडे केले. बंद गॅसवर छान असं ते खरपूस भाजून घेतलं खोबरं. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला सर्वप्रथम आपण त्याचा बारीक कूट करून घेतला. त्यामध्ये आपण एक चमचा लाल पावडर लाल तिखट टाकलं, चवीप्रमाणे मीठ टाकलं, जिरे टाकले थोडेसे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. खूप सुंदर चवीला अगदी भन्नाट. तुम्हाला जर तेल टाकायचं असलं तर तेल पण टाकू शकता. एवढ्या छान अशा तोंडी लावण्यासाठी आपण खोबऱ्याची चटणी सर्वप्रथम पाहिली आहे. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. त्यानंतर आपण तिळाची चटणी पाहणार आहोत. देशी तीळ आहेत, पांढरे तीळ घेतले, छान असे निवडून घेतले आहेत त्याला आणि आपण ते नंतर मंद गॅसवर खरपूस असे भाजून घेणार आहोत. आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकनचं बटन आहे ते पण दाबायचं, म्हणजे तुम्हाला ज्या माझ्या साध्या सोप्या पण एकदम उत्तम अशा चवीच्या रेसिपी पाहायला मिळतील. त्यानंतर आपण थंड झाल्यानंतर बघा अशा प्रकारे त्यामध्ये जिरे, मीठ, लाल तिखट आणि लसूण घालून अशी छान अशी तिळाची चटणी बनवली आहे. तुम्ही ती तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. अशी सुंदर अशी तिळाची चटणी ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो, त्यामुळं करून बघायचे आहे एवढे सुंदर सुंदर चटण्यांचे प्रकार. त्यानंतर आपण कारळाची चटणी पाहणार आहोत. कारळ सुंदर असं आपण निवडून घेतलं आहे, त्यामध्ये खूप घाण अशी कारळामध्ये निवडून घेतलेत आणि पुन्हा ते आपण मंद गॅसवर खरपूस असे भाजून घेणार आहोत. मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर ते करपून जातील आणि करपल्यानंतर त्याचा चव वेगळी लागते. अशा प्रकारे आपण मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. या चटण्या तुम्ही एकच भाजी केली आणि तोंडी लावण्यासाठी खूप छान असा पर्याय आहे, किंवा जरी आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. माझ्याकडनं विसरली खरं कोथिंबीर टाकायला, कारण कोथिंबीरीने पण खूप सुंदर असा स्वाद येतो. त्यानंतर आपण कारळं बारीक करून घेतले, त्यामध्ये जिरे टाकले आहे, लाल तिखट, मीठ, आणि 1-2 लसणाच्या पाकळ्या टाकून छान असं आपण बघा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. सुंदर अशा 3 चटण्यांचे प्रकार आपण पाहिले आहेत. चला तर मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पुढच्या रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.